कसं असतं ना आपल्या बायकांचं की आपल्याला कुठे बाहेर पण जायचं असलं ना, आपण जेवढ्या दिवस जातोय ना तेवढ्या पूर्ण दिवसांची प्लॅनिंग जी आहे ती तिथली तर करतोच आपण जिथे आपल्याला जायचं आहे, पण तितके दिवस आपलं घर कसं राहायला पाहिजे ना, आपण याची पण प्लॅनिंग करून जातो. तर बघा आज मला जायचं आहे म्हणजे रात्रीला जे आहे ट्रॅव्हल्स वगैरेने जे आहे मला मम्मीकडे जायचं आहे आणि मग लग्नासाठी त्याच्या पुढे जे आहे नंतर जायचं आहे. पण मी तरी पण बघा की डोअरमॅट्स वगैरे जे आहेत त्या मी वॉश करून घेतल्या, कारण मी आज घर पुसून जाईल सायंकाळी. तर मग काय राहील की म्हणजे डोअरमॅट्स क्लीन असल्या ना तर घर पुसलेलं जरा जास्त वेळ चांगलं टिकतं. आणि डोअरमॅट्स आपले जे पण बाथरूमच्या बाहेर वगैरे आपण ठेवलेले असतात त्या जर खराब असल्या, त्यावर भरपूर डस्ट असली ना, तर मग घर पुसलेलं कितीही छान असलं ना तरी पण ते अर्ध्या तासामध्येच बाथरूममधून येणं जाणं जेव्हा होतं ना तेव्हा ते खराब होऊन जातं आणि तसं व्हायला नको म्हणून मी हे डोअरमॅट जे आहे ते वॉश करून काढल्या. पियाची बॅग होती ती न्यायची, ती पण वॉश केली. आणि म्हटलं आता चला पटापट जे आहे तुम्हाला माझ्या गार्डनचा टूर देते, कारण मग दोन चार दिवस काही आपल्याला बघायला मिळणार नाही आहे. तसा व्हिडिओ तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहील, पण मी दोन चार दिवस घरी नसणार आहे आणि ह्या आता शेवटचा दिवस आहे. आणि मग त्यानंतर काय हाल होतील माझ्या प्लांट्सचे ते आता देवालाच माहिती, काय कसं पाणी दिलं जातं त्यांना. कारण पियाच्या पप्पांच्या हातात झाडं देणं म्हणजे असं वाटतं की भरगच्च पाणी देत असतात ते झाडांना. तरी पण मी ट्राय करेल की त्यांना व्यवस्थित जे आहे ते व्यवस्थित समजावून जाईल की कुठल्या कुठल्या झाडाला किती किती दिवसानंतर पाणी द्यायचं असं तसं. ती प्रोसेस फार लेंदी आहे, ते समजवणं पण खूप जास्त महाग आहे मला. तर बघा काही दिवसापूर्वी ना एक कमेंट आली होती. मी बऱ्याच वेळा जेव्हा तूप बनवते ना तेव्हा तुमच्यासोबत शेअर करते, पण गेल्या काही दिवसापासून ना मी तूप बनवतच नव्हती. जी पण मलाई येत होती ना ती खाल्ली जात होती, कारण मागे पियाला सर्दी वगैरे होती, मग तिला दूध वगैरे दिलं जात नाही, सो जास्त मलाई एवढी जमा होत नाही. त्यामुळे म्हटलं आता जे आहे खूप दिवसापासून म्हणजे जवळजवळ पंधरा सोळा दिवसांची ही मलाई जी आहे ती जमा झालेली होती. तर एक सोपी टीप मी तुम्हाला सांगते, बऱ्याच लोकांना माहिती आहे, खूप वेळा मी सांगितलं पण आहे, पण नवीन लोकांसाठी पुन्हा एकदा सांगते. तर जेव्हा पण तुम्हाला मलाई म्हणजे तूप बनवायचं आहे ना, तर मलाई ज्या भांड्यामध्ये तुम्हाला तूप बनवायचं आहे त्यामध्ये मलाई काढून घ्यायची, थोडं जे आहे रहीने त्याला मिक्स करून घ्यायचं आणि पंधरा ते वीस मिनटं जे आहे मस्त झाकून पडू द्यायचं. आणि त्यानंतर मग तुम्ही रहीने त्याला मिक्स करायला सुरुवात केली ना की त्याचं जे ताक असतं ना, लोणी पण सेपरेट होऊन जातं आणि ताक पण लवकर सेपरेट होऊन जातं. म्हणजे जे मिक्स करायचं जे काम असतं ना खूप वेळ आपल्याला की लोणी बनण्यासाठी आपण मलाईला जेवढं परत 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 मिक्स करतो ना तेवढं आपल्याला करायची गरज पडत नाही आणि तुम्हाला मग मिक्सीमध्ये टाकायची गरज पडत नाही, कुठलं ब्लेंडरची गरज नाही तुम्हाला. फक्त तुम्हाला बनवायच्या आधी म्हणजे पंधरा ते वीस मिनटं फक्त बाहेर काढून ठेवायचं आहे आणि जरा मिक्स करून झाकून ठेवायचं. मग त्याची प्रोसेस जी आहे ना नंतर खूप फास्ट होऊन जाते आणि आपले हात पण दुखत नाही महत्त्वाचं म्हणजे.
तर मी इथे तेच केलं होतं. जरा वेळापूर्वी जे आहे मी बाहेर काढून ठेवलं होतं, मिक्स केलं आणि झाकून ठेवलेलं होतं. आणि मी काय करते ना, मी ट्राय करते की मी पाच ते सहा वेळा जे आहे ना लोणी चांगलं पाण्याने जे आहे वॉश करून घेते. म्हणजे याच्याने काय होतं की त्यातलं जे पण म्हणजे जे काही ताक असतं ते पूर्ण पद्धतीने निघून जातं आणि तूप जे असतं ना ते पण जास्त दिवस टिकतं आणि चांगलं राहतं. मग तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, बाहेर ठेवा, त्यातून असा थोडा जो वास येतो ना असा म्हणजे मलाईचा थोडा वास येतो बघा, तर तो येत नाही. छान मस्त रवादार असं छान तूप बनतं. आणि लगेचच मिक्स केलं मी आणि लगेचच लोणी आणि ताक जे आहे ते सेपरेट झालं आणि पाच मिनिटात जे आहे माझं तूप बनवून ते तयार झालं. भांडी कुंडी काहीच माझे भरले नाही, फक्त एकच भांडं भरलं आहे तुम्ही बघताय. नाही तर बरेच लोक बरेच जे आहे मिक्सी काय भरतात आणि दोन तीन जे आहेत पातेला यातून टाक त्यातून टाक. मी बऱ्याच प्रोसेस बघितला आहे, पण जेव्हापासून मी असं करायला लागली आहे ना तेव्हापासून माझं भरपूरसं टेन्शन जे आहे भांडे कमी होतात आणि मेहनत पण कमी लागते महत्त्वाचं म्हणजे. आता तूप बनलं ते मी गॅसवर ठेवलं आहे आणि आता जे आहे मटकी ते भिजवत टाकते. म्हणजे उद्या किंवा परवा जेव्हा त्यांना वाटेल पियाच्या पप्पांना की ते मटकीची उसळ वगैरे करून खाऊ शकतील. सो बाहेर जायचं म्हटलं की आपलं हेच असतं बायकांचं की घर पूर्ण प्रॉपर आपण जे आहे व्यवस्थित करून जातो आणि खाण्याची पण जी असते ना एक दोन दिवसाची तरी सुविधा करून ठेवतो की तुम्ही आ ह्या दिवशी खिचडी खाऊ शकतात, ह्या दिवशी तुम्ही याची भाजी बनवू शकतात किंवा उसळ वगैरे आहे, असं सगळं प्रिपरेशन मी प्रत्येक वेळा करून जाते. तर बघा तूप किती छान मस्त बनवून माझं तयार झालेलं आहे. आज मी जेवणामध्ये ना भेंडी बनवते आणि भेंडी आहे मग तर कढी आहे ती बनणारच आहे. कढीची पण रेसिपी ॲक्च्युली मला शेअर करायची आहे, कारण बऱ्याच वेळा मला शॉर्ट व्हिडिओमधून पण कमेंट्स येतात की कढीची रेसिपी शेअर करा म्हणून. तशी तर अगदी सोपी आहे आणि माझ्या घरामध्ये आठवड्यातून तीन वेळेस तर कढी बनतच असते. म्हणजे एवढी सुकी भाजी असली की कढी तेवढी बनतेच, पण परत परत काय शेअर करायचं म्हणून मी बऱ्याच वेळा स्किप करते. पण आज म्हटलं चला, म्हणजे कोणी मागितलंच माझ्याकडून की कढीची रेसिपी शेअर करतो, त्यांना हा व्हिडिओ जो आहे मला सजेस्ट करता येईल. नॉर्मल मी भेंडी बनवते इथे लसूण आणि मिरची वगैरे कट करून आणि त्यानंतर जे आहे फक्त कढी बनवायची आहे. माझं जेव्हा लग्न झालं होतं ना, तर तेव्हा मी जेव्हा फर्स्ट टाईम कढी बनवली ना, तर बऱ्याच वेळा बघा कढी आपण बनवतो ना तर ती फाटते आणि म्हणजे तिच्यातलं असं जे आहे ना म्हणजे दही आणि ते सगळं असं सेपरेट सेपरेट दिसायला लागतं आणि पाणी पाणी असं दिसायला लागतं. तसं मी फर्स्ट टाईम बनवली तर तशी झाली माझी, सेकंड टाईम बनवली तर तशीच झाली, थर्ड टाईम पण बनवली I think आणि तशीच झाली. तर मग असं मला माझ्या मम्मीने सांगितलं की मला पियाचे पप्पाच म्हणले की तुझ्या हाताने दही जे आहे म्हणजे कढी जी आहे ना तर ती व्यवस्थित काही बनत नाही, तर तुझ्या हाताने कढी फाटते असं म्हणून सांगितल्यानंतर ना मला चान्सच मिळाला. आणि मी प्रत्येक वेळा जेव्हा पण कढी खायची असायची ना, म्हणजे लग्नाच्या दोन तीन वर्षापर्यंत मी प्रत्येक वेळा सांगायची पियाच्या पप्पांना की मला काही कढी माझ्या हाताने फाटत असते ती नेहमी, तर तुम्हीच बनवा. आणि इतके म्हणजे त्यांनी दोन तीन वर्ष त्यांनीच कढी बनवली असेल, जेव्हा पण गरज पडली तेव्हा आम्ही इतक्या जास्त वेळा नाही खायचो, कमी खायचो, आठवड्यातून एखादा खायचो कढी, पण मग तेच बनवायचे. तर चला अशी ती होती माझी कढीची स्टोरी. आणि आता बनवूयात आपण कढी. यासाठी मी लसूण जो आहे ते बारीक कापून घेतलेला आहे, अद्रक कसून घेतलेलं होतं छान आणि थोड्या मिरच्या कापून घेतल्या होत्या, कढीपत्ते घेतले आणि जे आहेत ना मेथीदाणे घ्यायचे, तेल मी ते तापवत ठेवलेलं होतं, त्यामध्ये दहा ते बारा मेथीचे दाणे टाकले आणि थोडं जिरं, मोहरी टाकली आणि ते तडतडलं की लगेच हे जे लसूण वगैरे आहे ते यामध्ये परतून घ्यायचं. हिंग नक्की टाकायचा आणि मेथीचे दाणे असतात ना त्याच्याने खूप छान फ्लेवर येतो, म्हणून तो आधीच तेलामध्ये दहा ते बारा टाकायचे फक्त. आणि मी आधीच पातेलीमध्ये ना डाळीचं पीठ घेतलं होतं आणि दही यांचं मिश्रण छान करून घेतलं. हिंग पण टाकायचा बरं का, आणि ह्या सगळ्या गोष्टींनीच मस्त फ्लेवर येतो मग. आणि जर तुमची दही आंबट नसेल ना तर त्यामध्ये तुम्ही थोडे जे याचे दाणे असतात बघा, लिंबू पावडर असतं ना, त्याचे दहा ते बारा दाणे पण तुम्ही त्यामध्ये टाकू शकता, जेणेकरून कढी छान मस्त आंबट होते. हे माझं मिरची वगैरे सगळं परतून झाल्यानंतर यामध्ये मी हळद टाकली, धन्याचं पावडर, जिऱ्याचं पावडर टाकलं आणि आता हे जे आपण पाणी बनवून घेतलं होतं डाळ आणि दहीचं तर ते यामध्ये घालते. जर द म्हणजे कढी जर तुम्हाला थोडी घट्ट पाहिजे असेल तर थोडं कमी पाणी घालायचं आणि थोडी पातळ पाहिजे, पिण्यासाठी बनवताय तुम्ही तर मग जे आहे पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्ही त्याप्रमाणे जे आहे ठेवू शकतात. आधी पण मी थोडं मीठ टाकलं होतं मिरची करताना, मिरची तिखट असली तर मग थोडं मीठ मिरची जे आहे परतताना जे आहे थोडी टाकून द्यायची आणि नंतर उरलेल्या चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि आजचं असं मग मस्त जे होतं ना भेंडी कढी राईस बनवला होता थोडा, कारण कढी भात पण खूप छान लागतो, पापड वगैरे. आणि असं आजचं जेवण आहे. सकाळी मी तूप तर बनवून ठेवलं, पण त्याला भरायला काही वेळच मिळाला नाही, कारण मला दुसऱ्या गोष्टी पण करून घ्यायच्या होत्या कंप्लीट. मला वॅक्स पण करायचं होतं, म्हणून मी काय केलं, सगळे भांडे फक्त जे होते ना म्हणजे जमा करून ठेवले होते मी आणि भांडे जमा केले आणि म्हटलं पिया यायच्या पहिले जे आहे पटापट वॅक्स वगैरे सगळं करून घेते, कारण रात्री निघायचं म्हटल्यावर मग सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वेळेवर झाल्या पाहिजे. आणि मग आता ते तूप जे होतं ना ते पूर्ण थिजलं होतं, म्हणून मी आता त्याला परत इथे गरम करायला ठेवलेलं आहे. आणि आता पिया आली, तिचं जेवण वगैरे झालं ना की मग आम्हाला पॅकिंग करायची. म्हणजे पिया स्ट्रिक्टली मला इन्स्ट्रक्शन देऊन गेली होती, मी येईपर्यंत मम्मा काहीच पॅकिंग करायची नाही, मी आल्यावरच आपण दोघं पॅकिंग करू. म्हटलं ठीक आहे, असंही मला वेळ मिळालाच नसता पॅकिंगसाठी, पण मुलांना हौस असते ना, म्हणजे कुठे जायचं असलं की त्यांना असं वाटतं की पॅकिंग म्हणजे किती मोठी गोष्ट आहे, पॅकिंग करतोय म्हणजे आपलं जाणं फिक्स आहे. कारण बऱ्याच वेळा असं होतं की आपण प्लॅनिंग करतो आणि आपलं लगेच काहीतरी गोष्टींनी कॅन्सल होतं, पण आपण पॅकिंग करतो याचा अर्थ आपण जाणार आहोत. तर असं तिचं काहीचं मत होतं. म्हटलं ठीक आहे, तू स्कूलमधून आल्यानंतरच आपण दोघं जे आहे ते पॅकिंग करूयात. त्यासाठी ती लगेच जे आहे जेवायला पण बसली आणि मला माहिती आहे ती मी हे सगळं भांडे वगैरे आवरते ना तोवर तिचं जेवण पण होऊन जाईल, कारण पॅकिंग करण्याची उत्सुकता तिला होती. इथे माझं तूप पण पूर्णपणे जे होतं मेल्ट झालेलं होतं आणि मस्त गाळून घेतलं मी. म्हणजे असं जर तूप बनवलं ना तर महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये जी बेरी असते ना खाली तर ती खूपच कमी निघते. आपण जर चांगलं वॉश करून घेतलं तर. बऱ्याच वेळेला म्हणजे बेरी खाल्ली पण जाते, थोडी साखर वगैरे टाकली ना तर खा खाल्ली तरी पण ती छान लागते. पण मी तूप बनवताना थोडं त्याला जाळून टाकते, कारण थोडं जडलेलं तूप असतं ना त्याचा फ्लेवर खूप छान येतो. कारण मी बऱ्याच वेळा खिचडीमध्ये किंवा आपण डाळ भात पण खातो ना त्यामध्ये पण त्याचा फ्लेवर खूप छान येतो, जर तूप थोडं जडकं तूप असलं तर. मग ती बेरी तशी जडलेली बेरी काही खाल्ली जात नाही, म्हणून मग मी ट्राय करते की ती कमीत कमी निघली पाहिजे आणि जास्तीत जास्त तूप जे आहे ते आपलं व्यवस्थित बनलं पाहिजे. आणि आता मी हे सगळे भांडे जे आहेत पटापट आवरते आणि मग आपल्याला जे आहे ती पॅकिंग करायची आहे.
जर आपल्याला कुठे बाहेर जायचं आहे आणि फक्त आपल्याला ड्रेसेस घेऊन जायचे ना, तर मला असं वाटतं की एवढा मोठा प्रॉब्लेम नसतो. पण तुम्हाला जर साड्या घेऊन जायच्या आणि तुमच्याकडे थोड्या जर साड्या असतील दोन चार जास्त आणि तर मग खूप मोठा प्रश्न असतो तो की कुठली साडी हळदीला कुठली घालायची, लग्नाला कुठली घालायची, ही घालू की ती घालू, हा जो प्रश्न असतो ना, तसं माझ्या डोक्यामध्ये म्हणजे मी मागच्या दोन दिवसापासून माझा विचार चाललेला आहे की मी कुठली घालू, मी हीच घालायला पाहिजे का, मग ही आता घातली तर मग पुढचं पण एक लग्न आहे, मग मी तेव्हा काय घातलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या माझ्या डोक्यामध्ये चालल्या आणि मला माहिती तुमच्यासोबत पण ह्या सगळ्या गोष्टी होत असतील. तर मी आता जे आहे तीन साड्या न्यायचा जे आहे इथं माझा प्रयत्न चालला आहे की तीन साड्या घेऊन जाते आणि बघूया जे होईल ते होईल. आणि तरी मला माहिती तिथे गेल्यावर मला असं वाटेल की अरे मी ही नको आणायला पाहिजे होती, मी तशी आणायला पाहिजे होती. आणि हे होतच असतं, जोवर ते लग्न अटेंड करून आपण घरी येत नाही, त्याचे फोटो जेव्हा पाहतो तेव्हासुद्धा आपल्याला हे असं वाटत असतं की अरे सेमच झाली, आपण ही तरी नसती नेली, वगैरे वगैरे गोष्टी होत असतात. सो फायनली तीन साड्या ज्या आहेत मी ठेवलेल्या आहेत. पियाचे हे एक दोनच ड्रेस आहेत म्हणून तिला काही जास्त ऑप्शन नाही आहे, हेच ड्रेस जे आहे मी तिला घालणार आहे. कारण मुलांचे असे छान छान जे ड्रेस असतात ना ते जास्त एवढे वापरले जात नाही, ते फक्त काही फेस्टिवलला वगैरेच घातले जा घातले जे असतात ते जातात. आणि परत याच्यानंतर अजून एक लग्न आहे पुढच्या महिन्यामध्ये, तेव्हा तिच्यासाठी एखादा ड्रेस घ्यावा लागेल. म्हणून म्हटलं आता हे फ्रॉक वगैरेच तिच्यासाठी घेऊन जाते. आणि सध्या तिला कम्फर्ट जो आहे ना, तिला कम्फर्ट पाहिजे असतो कपड्यांमध्ये, की मला माझ्या आवडीचे कपडे आहेत, मला तेच घालायचे, मग ते कितीही वेळा रिपीट करू दे. सो आम्ही पॅकिंग वगैरे केली आणि त्यानंतर जे आहे आता रात्र झाली आहे, जेवण वगैरे झालं आहे. आज जे होतं शॉर्टकट जेवण ते म्हणजे आपली खिचडी खिचडी बनवली मी आणि पूर्ण किचन जो आहे तो इथे क्लीन करून जाते, कारण आता हा शेवटचा टाईम आहे माझा क्लीन करायचा. मग पुढचे दोन तीन दिवस जे आहेत, आणि तीन ते चार दिवस मग माझं पूर्ण घर, माझे झाडं, मग सगळं काही जे आहे ते पियाच्या पप्पांच्या हातात आहे. आता ते काय करतील ते त्यांनी करावं, पण मी बऱ्यापैकी सग सगळं प्रिपरे प्रिपरेशन जे आहे ते करून जाते, की सगळं क्लीन करून जाते, की त्यांना एक्स्ट्राचं काही काम उरायला नको. आणि माझं घर, माझं किचन मी जसं ठेवून जाते क्लीन, आल्यावर पण मला तसंच मिळालं पाहिजे. ॲक्च्युली वेळ पण होतो आहे मला, म्हणजे हे सगळं आवरल्यानंतर एक फायनल पॅकिंग असते ती फक्त करून घ्यायची आहे. आणि आम्ही ट्रॅव्हल्सने जाणार आहोत बाय the way, म्हणजे पूर्ण रात्रीचा जो प्रवास असतो ना तसा होणार आहे. इथून आम्ही दहा वाजता जे आहे ट्रॅव्हल्स येते, पावणे दहा दहाच्या जवळपास ट्रॅव्हल येते. आणि मग माझ्या मम्मीच्या तिकडे जे आहे घरी म्हणजे सकाळी सात साडेसातपर्यंत जे आहे सोडते आपल्याला. तर असा पूर्ण रात्रभरचा प्रवास आहे. सो ती जी दगदग असते ट्रॅव्हलमध्ये, जरी झोपून जायचं असतं ना तरी पण काही झोप वगैरे होत नाही. सो अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बऱ्याच दिवसानंतर मला एक्सपिरियन्स करायला मिळतो आहे. कारण कार वगैरे आल्यानंतर दिवाळी त्याच्या आधी पण आम्ही कारनेच गेलो होतो आणि त्याच्या आधी पण मला आठवत नाही लास्ट टाईम मी कधी गेली होती ट्रॅव्हल्सनी. पण पहिले फार जाणं व्हायचं माझं, आता काही एवढं जाणं होत नाही. पियाचं स्कूल जेव्हापासून स्टार्ट झालं आहे तेव्हापासून. त्याच्या आधी जायची मी चार महिन्यातून पाच महिन्यातून जे असायचं मम्मीकडे जाणं माझं असायचं, पण आता स्कूलमुळे काही होत नाही. आणि फायनल एक मी जे आहे बघायला आली आणि असं मी म्हणजे आधीच ठरवून ठेवलं होतं की झाडांना पाणी जे आहे ते रात्री देईल, म्हणजे पुढचे दोन दिवस तरी पियाच्या पप्पांना अजिबात झाडांना हात लावायची गरजच पडणार नाही.
आणि गरज वाटलीच तर म्हणजे एकचदा मी येण्याच्या म्हणजे मी येईपर्यंत फक्त एकच वेळा त्यांना पाणी द्यावं लागेल, मग ते कमी होणार नाही आणि जास्तही होणार नाही. असं सगळे प्लॅनिंग जे आहे ते करून मी सगळ्या झाडांना रात्री पाणी देते, जेणेकरून ते पुढच्या दोन दिवसपर्यंत टिकलं पाहिजे. काही झाडं आहेत, मोठी जी झाडं झाली जास्वंद वगैरे, त्यांना फक्त त्यांना द्यावं लागेल दररोज, कारण त्यांचे रूट्स खूप मोठ्या झाल्या आहेत, त्यामुळे त्यांना पाणी पण खूप जास्त लागतं. आणि छोटीशी शेवटची काळजी जी आहे ती माझ्या झाडांची घेऊन जाते मी आता. सगळं काही माझं पॅकिंग वगैरे व्यवस्थित झालं आहे. मेकअपचं काय काय घ्यायचं आहे, बँगल्स वगैरे वगैरे सगळं घेऊन झालेलं आहे. बॅग्स पण तयार आहेत. आता फक्त आम्हाला दोघांना कपडे चेंज करायचे आणि ही बॅग मी आता पुढच्या रूममध्ये जाऊन ठेवते. त्यानंतर कपडे चेंज करेल आणि लगेच पाच ते दहा मिनटात जे आहे ते आम्ही निघणार आहोत. जवळजवळ साडेनऊ झालेले आहेत आता. आणि ह्यानंतर मग जे आहे पुढचा प्रवास जो आहे तो रात्रभरचा ट्रॅव्हलमध्ये होईल आणि मग आपण भेटू डायरेक्ट माझ्या मम्मीच्या घरी. शूट करता आलं तर करेल, मला माहीत नाही तिकडे लग्नामध्ये मी काय काय शूट करू शकते. थोडीफार काही मज्जा केली तर मी कोणी कॅमेरा पकडायला असेल माझा मोबाईल तर काहीतरी क्लिप्स घेण्याचा प्रयत्न करेल. आणि पुढच्या व्लॉग्समध्ये जो आहे म्हणजे याच्यानंतरचा व्लॉग जो आहे तो तुम्हाला पूर्ण जो आहे तिकडचा बघायला मिळेल. ट्राय करेल मी की तिकडच्या थोड्या जास्तीत जास्त गोष्टी तुम्हाला दाखवू. माझ्या आजीकडे जाणार आहे मी, म्हणजे माझ्या मामाच्या घरी. लग्नानंतर गेली होती मी तिकडे आणि नऊ वर्ष झालेत, नऊ वर्षापासून काही गेली नाही मी. तर आता नऊ वर्षानंतरचा एक्सपिरियन्स मला तिकडे जाऊन घ्यायचा आहे. चला असो, माझं सगळं काम झालं आहे आणि आपण आता भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.